विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू असून मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेश खाडे यांचा प्रचार अंतिम चरणात पोहोचतोय. मिरज ग्रामीण भागात महायुतीची प्रचार यंत्रणा मोठ्या संख्येनं कार्यरत झाली आहे. ग्रामीण भागातील महायुतीचे कार्यकर्ते आणि ज्येष्ठ नागरिक, महिला, बंधू भगिनी यांचा सहभाग उल्लेखनीय आहे. मतदारसंघात एक उत्साहाचं वातावरण सध्या दिसत आहे. सुरेश खाडे यांच्या रूपानं सर्वांना सोबत घेऊन काम करणारा लोकप्रतिनिधी मिळालाय, अशी भावना जनमानसात दिसते आहे. मतदारसंघातील नेटके नियोजन, जनसंपर्क आणि महायुती सरकारच्या विविध लाभकारी योजनांमुळे ही निवडणूक महायुतीचे उमेदवार सुरेश खाडे हे मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास जनतेमधून व्यक्त होताना दिसत आहे. मिरज ग्रामीण भागातील गुंडेवाडी, मालगाव या गावामध्ये डॉक्टर सुरेश खाडे यांचा प्रचार दौरा नुकताच पार पडला. या भागात प्रचार दौऱ्यामध्ये नागरिकांचा सहभाग आणि मिळालेला प्रतिसाद अगदी उत्साही होता. गावातील महिला भगिनींनी औक्षण करून भाऊंना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. मालगावमध्ये पदयात्रा आणि सभा पार पडली. यावेळी बोलताना ते म्हणाले की महायुती सरकारनं आजवर महाराष्ट्रामध्ये लोककल्याणकारी योजना आणल्या, त्यामुळे नागरिकांना या योजनांचा लाभ झाला आहे. शेतकऱ्यांसाठी केंद्राप्रमाणे नमो शेतकरी सन्मान योजना तसंच पीक विमा, वीज बिलात सवलत देण्यात आली आहे. तर महिला भगिनींसाठी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी, एस टी प्रवासामध्ये सवलत अशा योजना राबवल्यामुळे महिला सक्षमीकरण होण्यास लाभ होतोय. वृद्धापकाळात पेन्शन धारकांच्या पेन्शन रकमेत वाढ करण्यात आली आहे. तसंच बांधकाम कामगारांसाठीही विविध योजना लागू करण्यात आल्याचं डॉक्टर सुरेश खाडे यांनी यावेळी बोलताना म्हटलं आहे.
पाच एच पी, साडेसात एच पी ह्याचं वीज कनेक्शनचं बिल असेल ते सगळं माफ करायचं. आणि मला वाटतं झिरो बिल तुम्हाला यायला लागले आता. म्हणजे हाही निर्णय केला की शेतकऱ्यापासून विजेच्या बिलापासून मुक्तता मिळाली पाहिजे. ह्या युती शासनानं तो निर्णय केला आणि ताबडतोब त्याचं इम्प्लिमेंट केलं की शेतकऱ्यांना हा एक आधार आणि न्याय मिळाला गेला. मग सांगितलं दोन हजार रुपये केंद्रात येतात, दोन हजार रुपये महाशासन येतात. तोही निर्णय आम्ही कॅबिनेटमध्ये केला की जर केंद्र दोन हजार देत असेल तर आपण पण दोन हजार देऊया आणि शेतकऱ्याला चार हजारची आपण मदत करायला पाहिजे. तेही पैसे मला वाटतं सगळ्यांना चार चार हजार रुपये सगळ्या अकाउंटला सगळे जमा झाले. दुसरा एक प्रकल्प केला आम्ही, प्रोग्राम धरला की लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण, देवाभाऊ लाडकी बहीण ह्या मी स्कीम तयार केली. ज्यावेळी स्कीम कॅबिनेटला मी मंजूर केली त्यावेळेला हे काँग्रेसवाले, महाआघाडीवाले एवढे नालायक आहेत लोक आणि हे कोर्टात गेले, हाऊस स्टे आणायचा प्रयत्न केला. आज तुमच्याकडे मत मागा येतील त्यावेळी त्यांना विचारा लाडक्या बहिणीला आम्ही दीड हजार देतो, तुमच्या पोटात का दुखलं, तुम्ही आडवं का पडला, हे बोलायला पाहिजे, त्यांना विचारायला पाहिजे. आपण कोर्टाला सांगितलं ही भावाची गिफ्ट बहिणीला आहे आणि ते गिफ्ट जर असेल तर त्यामध्ये आपण कोर्ट काय करू शकणार नाही, त्यामुळे त्यांचा अर्ज फेटाळला आणि शेवटी मुख्यमंत्री लाडकी बहीण हा प्रोजेक्ट आपल्याला राबवायला झालं. नोव्हेंबर अखेर त्यांना आपण पैसे दिले. आज दिवाळी साजरी झाली, शेतकऱ्यांची दिवाळी साजरी झाली, बिलं माफ झाली, म्हैसाळचं पाणी दीड वर्ष मिळालं, फुकट मिळालं. तर अशा गोष्टी करत असताना निश्चित महायुतीचं शासन आपल्या दारी हे आलेलं आहे आणि हे जर शासन आपल्या दारी येत असेल तर आपल्याला निश्चित आपल्याला विचार करायला लागेल की आपण करायचं काय. याच्या व्यतिरिक्त मी आपल्याला सांगतो की आपण विकासाच्या कामामध्ये जवळजवळ मालगावमध्ये सगळ्या समाजाला आम्ही सभामंडप दिले, सगळ्या समाजाला. आणि कोणाचं राहिलं तर सांगा, ते डिसेंबरला आपण पैसे देऊन ते बांधू. पण हे हे निश्चित होतं की सगळ्या समाजासाठी सभामंडप द्यायचे आहेत, रस्ते व्हायचे आहेत. जर हा जो रस्ता आहे आता आपला मेन रस्ता, आता मध्यंतरी आठ कोटी दिली, आपण ते दुरुस्त केला, सगळा व्यवस्थित केला, पण हा रस्ता ह्यामध्ये आलेला आहे. तो रस्ता मिराज सुमारे मालगाव गुंडेवाडी खंडेराजुरी ते तालुका हद्द या रस्त्याची दोनशे वीस कोटी आता मंजूर झालेली आहे आपल्याला. तो हॅममध्ये रस्ता म्हणजे कसला रस्ता, जो सलगर रस्ता झालाय, आपण सलगर रस्त्याने गेला असाल, जो सलगर रस्ता झालाय त्या टाईपचा रस्ता, हा रस्ता कॉन्क्रीटीकरण रस्ता होतोय, डांबरीकरण नाहीये. तर त्याचंही आता मला वाटतं मेजरमेंट झालेलं आहे, बाकी सगळं झालं, डीपीआर पण झालेलं आहे. असाच रस्ता बेडगाराचा होतोय, त्याचं काम झालं, टेंडर चालू झालं, त्याचं काम पण चालू झालं, हे मला आपल्याला सांगायचं आहे. आज रस्ते व्हायला लागले, मालगावला जोडणारे सगळे गावं पण जोडली.